Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
उसाने भरलेल्या ट्रॅक्टरवर पोलिसांची धडक कारवाई. खानापूर तालुक्यात पोलिसांची धडक मोहीम, बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यांचे दणाणले धाबे.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. काही दिवसांपूर्वीच विटा मायणी रस्त्यावरील घानवड इथं धक्कादायक प्रकार घडला होता. नागेवाडी कारखान्यास ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या चालकांनी रस्त्यावरच चांगला धुमाकूळ घातला होता. यात एक अल्पवयीन ट्रॅक्टर चालक व दुसरा दारू पिऊन ट्रॅक्टर चालवत होता. दोघांनीही रस्त्यावर ट्रॅक्टर पळवण्याची शर्यत लावली होती. यात समोरून येणाऱ्या वाहनांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. केवळ दैव बलवत्तर म्हणून अपघात होण्यापासून वाचले होते. गावकऱ्यांनी या चालकांना पकडून याबाबत जाब विचारला. त्यावेळी यामध्ये एक चालक 15 वर्षाचा अल्पवयीन असल्याचं निदर्शनास आलं, तर दुसरा चालक हा मद्यपान करून ट्रॅक्टर चालवत होता. हा प्रकार घडल्यानंतर घानवडमधील ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले होते. त्यांनी या ट्रॅक्टर चालकांना पकडून जाब विचारला आणि अशा लोकांवर कारवाई करावी अशी मागणी केली होती. परंतु सध्या अजून ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर चालक अजून सुधारले नाहीत. त्यामुळे पोलिसांनी या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांवर कडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांनी वाहनांना रिफ्लेक्टर लावणं गरजेचं असतानाही तसं आढळून येत नाही. त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढत आहे. पारे रोडवर झालेल्या अपघातानंतर वाहतूक विभागासह पोलिसांनी या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाईचा बडगा उगारलाय. यात त्यांनी अनेक बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई केली असल्याचं सांगितलंय.
आज किती दिवस झालं?
ट्रॅक्टर मागवला नंबर मला.
किती दिवस झालं?
ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टर घेऊन झाला तर महिना.
हा, जरा अलीकडे या, रस्त्यावर आहे अलीकडे. साहेब, तुमची ट्रॅक्टर तुम्ही घेतलेला आहे. ट्रॅक्टर पुढे नंबर नाही, मागं नंबर नाही. ह्या ट्रॉलीला पुढे नंबर नाही, मागं नंबर नाही. त्या ड्रायव्हरचं लायसन फक्त ट्रॅक्टरचं आहे, ट्रॉलीचं लायसन नाही. पारणाक्याच्या ऍक्सिडेंट झालाय, दोन वरून मागणं धडकले तर एक जण मयत झालेला आहे.
आमचं ट्रॅक्टर दिवसांना दामान इथनंच येतोय आम्ही कारखान्यात.
जमानचा विषय नाही हो. रात्री रिफ्लेक्टर तुम्हाला सांगायचं, तुम्ही रिफ्लेक्टर लावणं काम होतं. तुम्हाला कारखान्यात रिफ्लेक्टर दिलं नाही. रिफ्लेक्टर मोठं लावणं काम आहे ना तुमचं, असं मोठं इथं दिसलं पाहिजे.
होय की, पण आम्ही रातचं येत नाही साहेब.
रात्रीचा विषय नाही, ऊस भरलं का लावून टाकायचा की.
बरं साहेब,
ट्रॅक्टरचा विषय नाही. मला ट्रॉलीचा नंबर सांगा, ट्रॅक्टरचा नंबर सांगा. ट्रॅक्टर कोणा नाव आहे?
ट्रॅक्टर माझ्या
मग अजून नंबर आला नाही तुमचा? नंबर शोरूमला जरा फोन करा.
तुझं वय किती आहे रे?
वय किती मित्रा तुझं?
19 आहे, 19.
हा,
19.
19.
तुझं लायसन आहे का?
लायसन नाही.
नाही. कसं काय तू ट्रॅक्टर चालवतोय मग?
काय घरातली परिस्थिती.
घरातल्या परिस्थितीमुळं दुसऱ्या एखादा जीव गेला तर कोण जबाबदार आहे मित्रा त्याला?
होय की.
हा, कोण जबाबदार आहे? ट्रॅक्टर मालक.
कुठलं गाव तुझं?
देवराष्ट्री.
कुठला कारखाना?
उदगिरी.
उदगिरी.
हो.
बर.
ट्रॅक्टर मालकाचं नाव काय?
पृथ्वीराज.
कुठलं गाव?
साळशी.
साळशिंगे. त्यांनी तुला लायसन नाही तरी पण ठेवलं.
नाही, लायसन काढतो म्हणलेलं त्यासनी.
हा, काढलंय का?
लायसन काढतो म्हणले.
अरे मागच्या वेळेला एक ऍक्सिडेंट झाला, माहिती नाही का तुला उदगिरी
नाही, आत्ता 18 21 जानेवारीला आत्ता 18 झाले.
बरं नातेवाईक काय झालं माहित आहे ना तुम्हाला?
कारखान्याच्या? हा.
मागाशी मी काय सांगितलं तेच सांगितलं का नाही?
होय की.
त्यांचं म्हणणं आहे की शेतीची वाहनं अडवत नाही.
हा.
मी म्हणलं तुमच्यामुळे एखादा जीव गेला त्याला कोण जबाबदार? तुमचं लायसन नसते, काय नसतंय.
हा. हा. दिलंय का रिफ्लेक्टर?
ह्या कारखान्यात नाही दिला.
कुठल्या कारखान्यात?
आम्ही विराज आहे.
विराज कारखान्यात दिलेलं नाही तुम्हाला? तू कुठला कारखाना?
उदगिरी.
उदगिरी. तुला दिलाय का नाही रिफ्लेक्टर?
दिलंय, दिलेलं नाही, घेतलेलं नाही अजून.
मग काला घेतलेलं नाही?
हो, भेटतं कारखान्यात भेटतं पण घेतलेलं नाही.
दिलेलं नाही का घेतलं? बर. तुमचं काय झालंय? काय म्हणले?
आम्ही नाही घेतलं त्यांच्याकडे.
घेतलं नाही का?
काय आम्हाला माहिती त्यांच्याकडे मिळतं.
अहो पण रिफ्लेक्टर लावायचं हे माहित आहे ना तुम्हाला?
आहे की.
मग?
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.